HT News India, सच के साथ।
वणा नदीतून बेकायदेशीर रेती उपसा, वणा नदी संवर्धन समितीकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. डंकिन परिसरात सुरू असलेल्या बंधाऱ्याच्या बांधकामासाठी वापरली जाणारी रेती वणा नदी पात्रातून बेकायदेशीरपणे उपसली गेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. औरंगाबादच्या पियुष इन्फ्रा कंपनीनं परवानगीशिवाय मोठ्या प्रमाणावर रेती उपसा करून साठवणूक केल्याची माहिती मिळाली आहे. महसूल विभागाचे नायब तहसीलदार सागर कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन रेती जप्त केली आहे. वणा नदी संवर्धन समितीचे अध्यक्ष रुपेश लाजूरकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. तसेच संबंधित पाटबंधारे अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून काम पूर्ववत वर्धा पाटबंधारे विभागाकडे देण्याची मागणी करण्यात आली आहे. नदी संवर्धनासाठी स्वतंत्र यंत्रणा व मार्गदर्शक तत्त्वे तयार करण्याची विनंती करण्यात आली आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
आज वणा नदी संवर्धन समितीतर्फे काल झालेल्या डंकिन या परिसरामध्ये अवैध रेतीचे उत्खनन, तेथील डंकिन येथे बंधाऱ्याच्या काम सुरू असताना तिथे नदीतील अवैध रेती न कोणती शासनाची अनुमती न घेता त्या जागेवरील संपूर्ण नदीच्या वणा नदीच्या रेती उत्खनन केले. काल पाटबंधारे विभागाला संपर्क केला असता त्यांनी पण या गोष्टीला दुजोरा दिला नाही, कारण ते अवैध उत्खनन केलेलं आहे. आता त्या पाटबंधारे विभागाकडून मोठ्या प्रमाणात पडदा टाकण्याचा प्रयोजन स्थानिक अधिकाऱ्याकडून होत आहे. आणि काल या संबंधित सर्व विषयावर माननीय उपविभागीय तहसीलदार कांबळे, सागर कांबळे साहेब यांनी मोका चौकशी करून सदर रेतीचे साठे जे आहे ते जप्ती केले. आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी वणा नदी संवर्धन समितीकडून आलेलो आहोत. मान्य सागरजी कांबळे नायब तहसीलदार यांना आम्ही निवेदन सबूत केलेलं आहे. आता पुढील कारवाई काय होते याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये नदीमधून उत्खनन होऊन आलं, या सर्व गोष्टीला प्रशासन जिम्मेदार आहे की स्थानिक प्रशासनाच्यावर हे सर्वात मोठा सखोल विचार करण्यालायक घटना घडत आहे. वणा नदीची अवस्था आज नाल्यामध्ये परिवर्तित होत आहे.
या सगळ्या गोष्टीला महसूल मंत्री वारंवार सूचना देतात की बा नदीतलं उत्खनन झालं नाही पाहिजे, नदीच्या रेती ही घरकुलांसाठी लोकांना मिळाली पाहिजे, त्यांना मिळून नाही आली, लोकांना खूप त्रास होत आहे आणि ज्यांना रेती घ्यायची आहे त्यांना 10-10, 20-20 हजार रुपये भरावं लागते रेती खरेदीसाठी. हा विषय आता गहन होत चाललेला आहे. तर यावर प्रशासनाने पडदा न टाकता सखोल चौकशी करावी, कोणताही याच्यातून अधिकारी सुटता कामा नये.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।